कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज मतमोजणी सुरू असून सर्व सत्तर जागांचे कल समोर येत आहे. यापैकी भाजपाला सर्वाधिक चाळीस जागांवर तर आम आदमी पक्षाला तीस जागांवर आघाडी मिळाली आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल नवी दिल्लीमधून दहा हजार मतांनी आघाडीवर आहे. याशिवाय उत्तर प्रदेशमधील मिल्कीपूर या ठिकाणी पोटनिवडणुकीत भाजपाचे चंद्रभानू पासवान आघाडीवर असल्याची माहिती आहे. नागपूरच्या भांडेवाडी डम्पिंग यार्ड इथं कचरा प्रक्रियेला गती देण्यात यावी आणि प्रक्रियेची क्षमता वाढवून समाधानकारक प्रगती दर्शवावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूसबीडी कंपनी आणि नागपूर महानगरपालिकेला दिले आहे. मुख्यमंत्री यांच्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी आयोजित बैठकीत मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त आचल गोयल आणि सुसबीडी कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान नागपूर महानगरपालिकेद्वारे तक्रारींसाठी तक्रार निवारण हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. या तक्रार निवारण हेल्पलाईनचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल रामगिरी निवासस्थानी लोकार्पण करण्यात आलं. तक्रार निवारण हेल्पलाईनद्वारे आता नागरिकांना एक पाच पाच तीन शून्य चार या टोल फ्री क्रमांकावर आपली तक्रार नोंदवता येणार आहे. राज्यातल्या नदीजोड प्रकल्पांना अर्थसहाय्य करण्यासाठी विविध वित्तीय संस्थांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल Asian Infrastructure Development, Korean Exim तसंच ए एफ डी बँकेशी यासंदर्भात बैठक घेतली. मराठवाडा वॉटर ग्रीड योजना, नारपार सिंचन प्रकल्प, दमणगंगा एकदारे गोदावरी योजनेसह समृद्धी महामार्गावरील गुणवत्तापूर्ण परिवहन व्यवस्था या प्रकल्पाला अर्थसहाय्य करण्यासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. संवाद चिमुकल्यांशी अभियानाअंतर्गत आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी यवतमाळ जिल्ह्यातील बोटोणी या शासकीय आश्रमशाळेत काल मुक्काम केला. इथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासोबतच त्यांनी आश्रमशाळेतील सोयीसुविधांची पाहणी केली. आदिवासी विकास विभागाच्या राज्यातील सर्व आश्रमशाळा शैक्षणिक गुणवत्तेनं परिपूर्ण करू, असं ते यावेळी म्हणाले. देशातील सर्वात मोठे इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूचा अडतीसावा दीक्षांत समारंभ मार्चमध्ये होणार आहे. या दीक्षांत समारंभासाठी विविध विद्याशाखेतील देशातील एकूण तीन लाख तेरा हजार सातशे सत्तर स्नातक पात्र ठरले आहे. यापैकी इग्नू नागपूर केंद्राचे विविध विद्याशाखेतील पदव्युत्तर पदवीसाठी सहाशे अठ्ठ्याण्णव, पदवीसाठी दोनशे नव्याण्णव, पदविकेसाठी दोनशे तीस आणि सर्टिफिकेटसाठी एकशे सतरा असे एकूण एक हजार तीनशे चौवेचाळीस स्नातक पात्र ठरले आहे. सर्व पात्र विद्यार्थ्यांनी इग्नूच्या दीक्षांत पोर्टलवर आपल्या दीक्षांत समारंभासाठी उपस्थित राहण्याचे पर्याय नोंदणी करणं आवश्यक आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.